कलिंगड पिकामध्ये वेली मर रोगीला बळी पडताना आपण बऱ्याच वेळा पाहत असतो. शक्यतो फळधारणेच्या अवस्थेमध्ये ही समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येते. यामुळे वेलींची संख्या कमी होऊन उत्पादनामध्ये घट होते व आपल्याला आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागतो. तर अशा प्रकारे कलिंगड पिकातील मर ही आपल्याला त्रासदायक ठरते. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की केवळ बुरशीमुळे हा रोग येतो व त्यावरती उपाययोजना म्हणून ते वारेमाप बुरशीनाशकांचा वापर करत असतात. तर केवळ बुरशीमुळे हा रोग येत नाही, तर त्यासाठी इतर घटकही कारणीभूत ठरतात. जसे की फळपक्वतेच्या अवस्थेमध्ये वेलीला फळांचा आकार किंवा साईज तयार करण्यासाठी ताण येतो, हा देखील मर रोग येण्यास कारणीभूत ठरतो. त्याचबरोबर दुसरं कारण म्हणजे प्लॉटमध्ये मध्ये पाण्याचा जर अतिरिक्त वापर झाला तर वेलींच्या मुळांना श्वासोच्छवासिक प्रक्रिया करण्यासाठी अडथळा निर्माण होतो, कारण मुळांजवळ हवा खेळती राहत नाही व मुळे गुदमरल्यामुळे मुळांची कार्यक्षमता कमी होऊन मर रोग येण्यास देखील कारणीभूत ठरते. तर यावरती प्रतिबंधात्मक उपाययोजना करून आपण ही समस्या टाळू शकतो. त्यासाठी कलिंगड लागवड केल्यापासून वेळोवेळी जैविक बुरशीनाशकांची स्लरी करून वापरावी. त्याचबरोबर योग्य पाण्याचे योग्य नियोजन करावे, जेणेकरून वेलींमध्ये हवा खेळती राहील व मुळांची कार्यक्षमता वाढून मुळे जमिनीमधील अन्नद्रव्ये ग्रहण करून वेली सशक्त आणि निरोगी बनतील. तर अशा प्रकारे केवळ बुरशीनाशकांचा वापर करूनच नाही, तर वेलींची योग्य प्रकारे काळजी घेऊन आणि योग्य पाणी व्यवस्थापन करून आपण मररोग ही समस्या सोडवू शकतो. तर तर अशाच कलिंगड पिकाच्या अधिक मार्गदर्शनासाठी आजच आपला प्लॉट रजिस्टर करा. धन्यवाद.